अतिवृष्टीग्रस्त गावांचा खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी केला दौरा. प्रतिनिधी अमजद कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा, चारनेर, पेडगाव, आमठाणा, देऊळगाव बाजार, सावखेडा, बोरगाव बाजार, बोरगाव अशा अनेक गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जालना, औरंगाबाद, संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी दिनांक 19 सप्टेंबर रोजी दौरा केला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पंचनाम्यासाठी आलेल्या या पाहणी दौऱ्यात सिल्लोड तालुक्याचे तहसीलदार सतीश सोनवणे, मंडळ अधिकारी विष्णू अप्पा सोनवणे, तलाठी पल्लवी अप्पा, कृषी सहाय्यक महेश चाते यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. तसेच गावातील सरपंच यासीन तडवी, ग्रामसेवक प्रभाकर धूड, उपसरपंच आकाश गुळवे, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन पठाण, मोहम्मद शेख, रफिक देशमुख, नथू मोरे, कारभारी मोरे, राजाराम पालोदकर यांच्यासह मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते.
काही जणांचे परिवार डायरेक्ट उघड्यावर बसलेले.
साहेब हे पहा साहेब, माझी घराची भिंतच आहे.
स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिले यांनी की घर पडलं त्याचा पंचनामा करा. घर पडलं त्याचा पंचनामा करा.
व्यवस्थित सांगताय त्यांना मार्गदर्शन.
कालच्या अतिवृष्टी झाली, 4 दिवसापासून चालू आहे, त्याच्याबद्दल बोला, एवढंच मी सांगायला विचारायला.
सरसगट सरसगट माफ करा म्हणा. आता पण झालं साठा चुटा मारणं, गप्पा मारणं पब्लिकला.
तहसीलदार साहेब, तालुका कृषी अधिकारी आणि BDO ही सगळी मंडळी आली याच्यासाठीच की गावामध्ये अजून काही आपल्याला कोणाला सूचना करायची असेल ते ऐकाव्या आणि त्यांच्या यंत्रणेमार्फत आपण आपले पंचनामे किंवा सूचना किंवा निवेदनं ते द्यावे की जेणेकरून आपल्या गावामध्ये सुद्धा येणाऱ्या काळात राहिलेलं काही अजून कोणाचं नाव राहिलं असेल तर ते टाकायला मदत होईल. एवढंच सूचना मला करायची होती, म्हणून मी आपल्याला तिकडून तिकडं मी आता दुसऱ्या गावाला पुढे चाललो होतो म्हणलं.
नदी, पूर्णा नदी आणि आपल्या इकडच्या लोकल नद्या यांना मोठ्या प्रमाणावर पूर आला आणि त्यामुळे नुकसान झालेलं आहे. तर यामध्ये मुख्यतः जे नदी, नाले, जे काही छोटे छोटे ओढे असतील याच्या बाजूच्या शेतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि जो भाग नदीपासून दूर आहे समजा, तर त्या ठिकाणी पिकांचं तितकंसं नुकसान झालेलं नाही आहे. म्हणून आम्ही सध्या वैयक्तिक पंचनामे करत आहोत. एकही शेतकरी सुटणार नाही याची आम्ही बिलकुल दक्षता घेऊ साहेब. आणि मग त्यामध्ये घराचं नुकसान असेल, कुठं जमीन खरडून गेली असेल तर ते आम्ही सगळे घेणार आहोत. पण सध्या तरी सरसगट मदत द्यावी अशी परिस्थिती नाही आहे, म्हणून आम्ही वैयक्तिक
साहेब, जवळपास 7 ते 8 लोकांचे घर पण पडलेले आहेत.
ते घेऊन
साहेब, विषय असा आहे का खूप सारे लोक असे
सरपंच साहेबांनी
हा, ठीक आहे.
काही जणांचे परिवार डायरेक्ट उघड्यावर बसलेले आहेत.
काय त्याच्यात
हे पहा साहेब, माझी घराची भिंतच आहे.
स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिले यांनी की घर पडलं त्याचा पंचनामा करा.
घर पडलं त्याचा पंचनामा करा.
साहेब, ते व्यवस्थित सांगताय, त्यांना मार्गदर्शन.
ऐका ना, एका गावाला जेवढे पैसे वाट्याला येतात तेवढे मी देऊ शकतो. आता आपल्या दोन जिल्हे मिळून 2000 गाव आहे. जशी जशी निधी उपलब्ध होईल तसं तसं करू.
कस काय तुम्ही दिले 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 पैसे देऊ लागले नाही तर आता लोक माहित नाही आम्हाला खासदार कोण आहे आणि कोण पैसे काय आला.
यासीन पकडो यासीन.
खासदार होतेच नाही आता लोक.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब या. मी खरं आहे, पहिले 20-25 वर्ष दुसऱ्या खासदारांना 5 रुपये सुद्धा घाटनांतर दिले नाही,
अरे दिसू द्या भैया.
काहीच नाही,
कधी तोंड नाही दिसलं इथे.
तोंड दाखवे नाही तर.
आएंगे तो लेंगे, बोल रहे ना.
कोणत्याही प्रकारचे पैसा नसून त्यांना भीती उभी करण्यासाठी कोणती हे नाही. आता विषय असा झालेला आहे की नेमकी तक्रार कोणाकडे करावी? ग्रामसेवक साहेबाकडे करावी का तलाठी साहेबांकडे करावी का तहसीलदार साहेबांकडे करावी किंवा SDM साहेबांकडे करावी? नेमकी तक्रार कोणाकडे करावी?
नाही, तुमच्या गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक या तिघापैकी किंवा सरपंच महोदय या चौघापैकी तुम्ही कोणाकडे बी दिलं तरी प्रशासन काम करेल.
प्रशासन काम करत, विषय काय असतो तो प्रशासन फक्त कागद घेऊन साईटला लावणं हा काम नको हा हा साहेब, हा विषय नको साहेब फक्त.
फक्त लवकरात लवकर लावा बा, एवढी मागणी आहे.
प्रोफार्मा.
नाही बरोबर ना मोरे साहेब, प्रशासन काम मग
आपल्याला करणं पडेल तर होईल, आपल्याला करणं पडेल तर होईल.
सगळे बोलू नका आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कोणी देऊ नका.
नाही बरोबर साहेब, कारण की एक मराठी म्हणून म्हणे ज्याची जळती त्यालाच कळती. नेमकं एक बरोबर आहे. नेमकं मला ज्या आज माझी भिंत पडलेली आहे त्याचा त्रास फक्त मला माहिती आहे, इतरांना कोणालाच नाही. हे दोन शब्द बोलेल, ते दोन शब्द बोलेल, याच्यामध्ये माझा नसता तर मी तुम्हाला दाखवतो कॅबमध्ये फोटो माझे, माझी भिंत दाखवतो.
साहेब, ग्रामसेवक साहेब.
लोणार शहरात नागरिकांना मिळणाऱ्या पाण्याच्या गंभीर समस्येवरून पुन्हा एकदा मोठा वादंग निर्माण झालाय. लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी व पाणीपुरवठा अधिकारी यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. लोणार नगर परिषदेकडून शहरवासियांना दूषित, पिवळसर व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. पाण्याचे नमुने बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी दिले असता सलग अनेक अहवालात हे पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं स्पष्ट झालंय. तरी देखील नगर परिषदेनं या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे.
संविधानातील आर्टिकल 21 म्हणजेच जगण्याचा हक्क व BNS section 123 माजी IPC 328 नुसार जाणीवपूर्वक दूषित पाणी पुरवण्याचा गंभीर गुन्हा झाल्याचं नमूद करत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर गोपाल बछिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. उपस्थित यावेळी शहर प्रमुख गजानन जाधव, सुदन अंबोरे, तारामती जायभाये, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, प्रकाश सानप, तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, शालिनीताई मोरे, अशफाक खान, फहीम खान, अमोल सुटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आता जिल्हाधिकाऱ्यांकडून या तक्रारीवर काय निर्णय घेतला जातो याकडे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
लोणारच्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत 3 वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे 2023 ते 2025पर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही 27 ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर BNS 123नुसार आणि आर्टिकल 21चं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांगितलं आहे.